वाला भगवंत सांगतो, भक्त वैरी असो किंवा सुहृदय असो, त्या सगळ्यांवर काय करतो, पात्र अपात्रतेचा विचार न करताना भगवंत सांगतो, मी पात्रतेचा अपात्रतेचा विचार न करताना सगळ्यांना, जो जो कोणी पापी असेल, कोणी चांगल्या मनाने असेल, कोणी मला शिव्या देऊन आत असेल, कोणी माझा कसा पण असेल, माझा विश्वासघात करणारा जरी असेल, तरी पण मी काय करतो, त्याला माझ्या निजपदाला घेऊन जातो. काय सांगतात, जनाबाईंनी शिव्या नाही काय घातल्या, आरी आरी विठ्या, मूळ माईच्या कार्ट्या, तुझं गेलं मढ, असं अनेक प्रकारच्या शिव्या दिल्या. पुतना राक्षसीने तुम्हाला काल सांगितलं, पुतना राक्षसीने मारायला स्तनाला तिने विष लावून आली होती, पण तिला पण काय केलं, आपल्या पदाला घेऊन गेला. शिशुपाल होता, शिशुपाल, त्याने काय केलं, धर्मराजाच्या असूया यज्ञामध्ये भगवंताला अनेक प्रकारे अपमानित केलं. भगवंताने सांगितलं, 100 तुझे जर गुन्हे झाले तर 101 गुन्ह्याला मी तुला काय करेन, तुला मी मारून टाकेन. पण तरी तो ऐकला नाही, त्याने 100 गुन्हे केले. मग भगवंताचा सुदर्शन चक्र आला आणि मग त्याच्या मानेवरनं त्याला पण आपल्या निजपदाला घेऊन गेलं. भृंगऋषी होता, भृंगऋषी. हे मी तुम्हाला का सांगतो की भगवंताला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण ह्या जन्मामध्ये कुठल्याही कशाही जशा अवस्थेत असेल तशा भगवंताला प्राप्त करायचं आपल्याला साधन दिलेलं आहे. भगवंत भावाचा भुकेला आहे, भावार्थ देखून बोलला, संकटी भावी रक्षिताला रक्षित असे म्हणजे संकट कालामध्ये रक्षण करतो. पण इथं त्याने सांगितलं की भगवंताला भक्ती आवडते. भगवंताला काय आवडते? भक्ती आवडते. मग तो भक्त पात्रतेचा आहे का अपात्रतेचा आहे ह्याचं त्याला काही घेणं नसतो. फक्त भक्ती पाहिजे मला, बस, बाकी काय नाही. नामस्मरण निरंतर तेच जाणावे पुण्य शरीर. निरंतर ज्याचं अखंड नामस्मरण चालू झाला तर तेच शरीर पुण्यवान होतो. आणि म्हणून तुम्हाला आम्ही घडीघडी सांगतो की भजन करा, भजनातूनच आपल्याला भजनानंद घ्या. नामस्मरणे निरंतर निरंतर ज्याचं अखंड नामस्मरण चालू आहे तेच जाणावे पुण्य शरीर, त्यालाच पुण्य शरीर म्हणतात. नाना दुःखाचे गिरीवर नामस्मरणे नासती, संत रामदास सांगतात. मोठे मोठे दुःख जरी असतील, मोठे मोठे जरी तुम्ही कुठलाही गुन्हा केला असेल, पापाचे डोंगर जरी तुमचे साचले असतील, पापाचे डोंगर मोठे मोठे गिरीवर म्हणजे मोठे मोठे पापाचे डोंगर जरी तुमच्या अंतःकरणावर थर बसला असेल डोंगराचा, डोंगरा एवढं जरी पुण्य पाप तुमच्याकडनं झालं असेल तरी भगवंत म्हणतो काय की मी त्याचा निरसन करतो. त्या संपूर्ण पापाचा निरसन करून भगवंत भक्ताला आपल्या निजपदाला घेऊन जातो. भृंगऋषींनी काय केलं तर छातीवर लात मारली, श्री विष्णूच्या छातीवर लात मारली, पण त्या भृंगऋषीचं श्रीवात्सल चिन्ह छातीवर धारण केलं भगवंतानी.
शंकासुराने काय केलं, सगळे वेद बुडून टाकले महासागरामध्ये, पण त्याचा शंख या रूपाने भगवंताने शंख हातात धरला. कंसाने काय केलं तर जन्माला आल्यापासून त्याच्याशी वैर केलं, पण शेवटीला त्याला काय केलं भगवंताने, कंसाला त्याच्या भीतीपोटी त्याचं नामस्मरण चालू झालं आणि आपल्या निजपदाला आणलं. रावणाला काय केलं, रावण पण त्याचा शत्रू होता भगवंताचा, एक नंबरचा शत्रू होता, सीतेलाही पळवली होती. असा रावण ज्या वेळेला भगवंताने रामाने बाण मारल्याबरोबर त्याची परा फुटली आणि परा फुटल्यानंतर परेतले विषय सगळे बाजूला गेले आणि त्याचं म्हणून तो राम म्हणला ना, राम कधी म्हटला, जेव्हा परेमध्ये बाण लागला म्हणजे भगवंताच्या बाणाचा स्पर्श झाला तरी पण रावणाचा उद्धार झाला. आणि त्याच्या परेमध्ये सगळे विषय बसले होते, विषय सगळे बाजूला झाले आणि क्षणार्धात तो राम बोलला. याच्या आधी राम बोलला होता का? तसा आपल्याकडे परेमध्ये बसलेले विषय आहेत. जोपर्यंत भगवंताचा स्पर्श होतच नाही, भगवंताच्या नामाचा बाण जोपर्यंत आपल्या नाभी कमळाकडे लागत नाही, नाभी कमळाची उपासना होत नाही, तोपर्यंत आपल्याला नामस्मरण निरंतर तेची जाणारे पुण्य शरीर, नाना दुःखाचे गिरीवर नामस्मरणे नास. गिरीवर म्हणजे मोठे मोठे डोंगर असतील, नामस्मरणातूनच जाणारे. अजामेळ पापी बघा, अजामेळ पापी वदे पुत्र कामे तया मुक्ती नारायणाचे निनामे. म्हणजे त्याने आपल्या मुलाचं नाव नारायण ठेवलं आणि तो सतत नारायण नारायण म्हणायचा. भगवंताला वाटलं आपलाच नाव घेतो आणि त्याने आपल्या आपल्या काय निजपदाला घेऊन गेला. गणिका होती, गणिका म्हणून वेश्या होती, तिने सकाळपासनं सकाळी 4 वाजेपर्यंत वाट बघितली, तिच्याकडे एकही काय माणूस आला नाही. मग तिने विचार केला, अरे आपण सकाळपासून आता 4 वाजले, म्हणजे दिवस पण गेला, रात्र पण आपली आता गेली, पण एवढ्या वेळेमध्ये जर आपण भगवंताचं नामस्मरण केलं असतं तर भगवंत आपल्याला भेटायला आला असता. बघा किती किती दृढ भावना आहे. अशी भक्ती व्हायला पाहिजे, कुठल्याही पद्धतीने माझ्याकडे या. महानंदा वेश्या होती, पण तिने एका रात्रीसाठी एका पुरुषाला आपल्या पतिदेवाला आपला पती मानला आणि भगवंताने तिची परीक्षा घेतली. एक लिंग दिलं तिच्या हातामध्ये आणि सांगितलं, हे लिंग माझं आहे, माझं प्राण आहे, जर हे लिंग गेलं, तुटलं, जळालं तर मी माझा प्राण त्यागीन. आणि मग तिने काय केलं तर भगवंताने स्वतःहून ज्या ठिकाणी लिंग ठेवलं होतं त्या ठिकाणी अग्नी लावलं भगवंताने. भगवंताने अग्नी लावल्यानंतर ते लिंग काय झालं, लिंग जळून गेलं ते, म्हणजे लिंगाचा संपूर्ण हे गेला, नाश झाला लिंगाचा. आणि मग तिने बघितलं की अरे बापरे, मग तिने अग्नीत उडी घेतली. सांगितलं काय होतं, ह्या लिंगाला काय झालं तर मी अग्नीत उडी घेईन. आणि खरोखर अग्नीत उडी घेतली तिने. भगवंतानी परीक्षा बघितली आणि वरच्या वर तिला उचलून धरली. म्हणजे एवढी परीक्षा भगवंताची.
असे अनेक प्रकारचे अनेक भक्त होऊन गेले, अनेक प्रकारचे भक्त होऊन गेले. कोणी चांगल्या पद्धतीने गेले, कोणी मित्रत्व घेणं गेले, कोणी वैरी म्हणून गेले, कोणी सुहृदय म्हणून गेले. असे अनेक प्रकारचे भक्त भगवंताचे काय केले तर भगवंताने आपल्या निजपदाला, आपल्या स्वरूपाला म्हणून पात्र अपात्रतेचा विचार न करता भगवंत आपल्याला सायुज्य मुक्तीला घेऊन जातो. भक्त वैरी आणि सुहृदय अवघ्या देणे निज ऐक्यपद, बाप उदारता आघाद तू स्वानंद बोध सर्वांचा. कारण तू सगळ्यांचं काय आहे, स्वानंद बोध आहेत. म्हणजे सगळ्यांना आपल्या आत्मस्वरूपाशी, आपल्या आत्मानंदामध्ये, प्रत्येक भक्ताला तो आपल्या आत्मानंदामध्ये विलीन करण्यासाठी तू नेहमी उदार असतो. म्हणजे तुझ्या स्वरूपाशी एकरूप करण्यासाठी भगवंत प्रत्येक क्षणाला काय असतो, तयार असतो. पण आपली भक्ती तेवढी तीव्र असली पाहिजे, आपली भक्ती तेवढी अनन्य असली पाहिजे. म्हणून अनन्य आपल्या जो होई माझा अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्ममरण. अनन्य भावाने शरण भक्ताने गेला तर जो होई माझा अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्ममरण. या लागी शरणागता शरण मीच एकू. भगवंत म्हणतो तुम्ही शरण आले तर तुम्हाला तारणारा जगामध्ये मी एकटाच आहे. या लागी शरणागता शरण्य मीच एकू, मीच सगळीकडे भरलेला आहे. भगवंतच सगळीकडे भरलेला आहे, पण आपल्याकडे अनन्य भाव होत नाही. आपण काहीतरी आपल्याकडे राखून भक्ती करतो. तर ही राखून भक्ती न होताना आपण भगवंताला अनन्य भावाने शरण जायला पाहिजे. होम दिजे अग्निवरी, आता भगवंताने दृष्टांत दिलेला आहे, नाथाने दृष्टांत दिला इथं. होम दिजे अग्निवरी, ते अग्नी आपल्या ऐशी करी, मा अवचट पडल्यावरी तेही करीत ऐसेची. होम दिजे अग्निवरी, अग्नीमध्ये होम पेटलेला आहे, होमामध्ये अग्नी पेटलेली आहे. काय पेटलेली आहे तर होमामध्ये अग्नी पेटलेली आहे. त्या अग्नीमध्ये आपण जे काय आहुती टाकतो, कोणी त्याच्यामध्ये जे काय आपण टाकतो, त्याच्यामध्ये कोणी नारळ टाकतात, कोणी भाताचे हे टाकतात, जे जे आपण अन्न टाकतो, समिधा टाकतो, आपण जे काय टाकतो तर त्याच्यामध्ये अग्नी काय करतो, ती आपल्यासारखी करून टाकते. जसा आकार त्या समिधाचा असेल तसाच आकार अग्नीमध्ये होतो, अग्नीचाही होतो. आपण स्वतःहून टाकले यज्ञामध्ये तरी ती अग्नी काय करतो, त्या समिधांना जे जे आपण अग्नीमध्ये टाकू, नारळ टाकू, तर त्या आपल्यासारखं करून घेतो अग्नी. बघा तुम्ही अग्नीमध्ये टाकल्यावर, यज्ञामध्ये टाकल्यावर, होमामध्ये टाकल्यावर बघा, जसं आपण ज्या ज्या वस्तू टाकू तसा तसा त्या वस्तूंना अग्नीचा स्वरूप येतो. लांबडी असेल, जाड असेल, पातळ असेल, नारळ असेल तर नारळाचा आकार येतो अग्नीला. तसा अग्नी काय करतो, आपल्यासारखं करून घेतो. ते अग्नी आपल्या ऐसे करी. दृष्टांत किती चांगला दिला बघा. अग्नी आपल्यासारखे करते, मा अवसटे पडल्यावरी तेही करी तैसेची. चुकून जरी पडला अग्नीमध्ये, चुकून चुकून जरी अग्नीमध्ये एखादी वस्तू पडली तर तिला अग्नीचाच स्वरूप येतो. तसं भगवंत म्हणतो, चुकून जरी तुम्ही माझ्या आत्मतत्वाला चुकून जरी स्पर्श झाला, एखादा लोखंड आहे, त्या लोखंडाने चुकून जरी परिसाचा स्पर्श घेतला तर त्याचं काय होतं, ताबडतोब सोनं होतं. किती मिनिटात होतं सोनं? लागलीच त्याचं सोनं होतं. लागलीच परिसाला लोखंड लागल्या लागल्या लगेच त्याचं सोनं होतं. तसं भगवंताला आपण अनन्य भावने शरण गेलो, लागलीच ताबडतोब त्याच क्षणी आपल्याला काय होतो, त्याच क्षणी आपल्याला भगवत स्वरूपाला भगवंत घेऊन जातो. पण अनन्य चिंतयंतोष्मा म्हणजे अनन्य भावने आपण शरण गेलो पाहिजे भगवंताला. आणि अनन्यता आहे, ती अनन्यता आपल्याकडे साधता यायला पाहिजे. ती अनन्यता आपल्याला नामाच्या माध्यमातून येतो. भगवंताने आपण नाही एकच आहोत, वेगळे नाहीच आहोत. अहम ब्रह्मास्मीचा उपदेश दिल्यानंतर अनन्य भाव आपल्याकडे येतो. आणि एवं नारायण योगे गोविंदा, एवं नाना योगे गोविंदा, जे मिळले तुझ्या संबंधा, त्याची निरसोनी संसार बाधा, समत्वे निजपदातून. म्हणजे एवं नाना योगे गोविंदा, भगवंताला अनेक प्रकाराने ज्याने त्याने आपल्या आपल्या पद्धतीने भक्ती केली. कोणी त्याला वैरी म्हणून समजला, कोणी त्याला सूर्योदय म्हणून समजला, तर कोणी त्याला देव म्हणून समजला, कोणी मारण्याच्या हेतूने गेला भगवंताला, पण तरी पण त्याने पात्र अपात्रेचा विचार न करताना भगवंताने आपल्या सायुज्यपदीला प्रत्येकाला घेऊन गेलेला आहे. आता मी तुम्हाला सगळे भक्तांची नावं सांगितली. हे कसे होते सगळे, कसे होते माहिती आहे तुम्हाला, यांचा इतिहास माहिती आहे प्रत्येक भक्ताचा. पण त्याने बघितलं का हा भक्त असा आहे, हा बरोबर नाही, हा चांगला नाही, हा वाईट आहे, बघितलं का? अजिबात नाही. जसं अग्नी बघत नाही, अग्नीमध्ये सगळं काय टाकलं तर त्याचं काय होतं, आपल्यासारखे करते अग्नी, आपणासारखे करीते तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. आपणासारखे करतात, भगवंत आपल्यासारखं करून घेतो. सद्गुरू काय करतात, आपणासारखे करीत ती तात्काळ. सद्गुरू अनुग्रह देऊन प्रत्येक साधकाला आपणासारखे करीत, आपल्यासारखे करतात. आणि भगवंत काय करतो, आपल्या आत्मस्वरूपाला नेऊन ठेवतो. प्रत्येक प्रत्येक भक्ताला आपल्या आत्मस्वरूपाला नेऊन ठेवतो. त्या तुझे चरणछत्र येथे निवारी त्रिविध तापाते. आणि तुझं चरणछत्र म्हणजे तुझ्या चरणावर जर प्रत्येक भगवंताने चरणाचं दर्शन घेतलं तर निवारे त्रिविध तापाते, तर तिन्ही तापांचा निरसन होतो. म्हणजे आधी भौतिक ताप, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक या त्रिविध तापांचा संपूर्ण नाश करून टाकतो भगवंत. बघा, भगवंताकडे एवढी ताकद आहे, पण आपण अनन्य भावाने शरण जायला पाहिजे. अनन्य भावाने आपण शरण गेलो <clears throat> तरच भगवंत पात्र अपात्राचा विचार करत नाही. सदा वर्षे परमामृते शरणचरणांते या लागी. आणि काय करतो तर भगवंत अमृताचा वर्षाव करतो त्या भक्तावर. अनन्य भावाने जो शरण जातो त्याच्यावर, त्या भक्तावर भगवंत अमृताचा वर्षाव करतो. आणि शरणचरणाते या लागी, आणि आपल्या शरणावर, आपल्या चरणरूपी कमळावर, भगवंताच्या चरणरूपी कमळावर जो जातो, मग भगवंताला शरण जातो. शरण आली या मरण कैसे, मग शरण आलेला मरण तर नाहीच आहे, पण तो सायुज्य पदाला घेऊन जातो भगवंत. ज्या संसार भया भेन तुझ्या चरणा आले शरण, संसाराच्या भयापासून जे तुझ्या चरणावर शरण आलेत त्या भवभयाचे निरूपण उद्धवा आपण सांगत. आणि त्या संसाराच्या भयातून प्रत्येक भक्ताला मुक्ती कशी मिळेल, त्यांचा उद्धार कसा होईल, हा प्रश्न कोणी विचारला होता तर उद्धवाने भगवंताला विचारला होता, कृष्ण परमात्म्याला विचारला होता की तुझ्या चरणावर जे लोटांगण घालतात, जे तुला अनन्य भावाने शरण येतात, त्यांचा उद्धार कसा होईल. तर उदाहरण देऊन भगवंतांनी सांगितलं की मी द्वापार युगामध्ये काय केलं, पुतना, शिशुपाल, शंखासूर ह्या सगळ्यांचं मी काय केलं, हे मला काय केलं, वेड्यावाकड्या भावाने आले माझ्याशी ते वैर भावाने आले, पण मी त्याला सायुज्य मुक्तीला नेले. रावण म्हणजे त्रेतायुगामधला रावण, त्याला पण मी काय केलं, माझ्या सायुज्य पदाला घेतलं बरं का. गणिका वेश्या होती, महानंदा होती, अशा बरेच पिंगळा वेश्या होती, या सगळ्यांना मी काय केलं, बलिराजा होता त्याला पण गर्व झाला दानाचा, आणि त्याला पण काय केलं मी, आणि ध्रुवबालाला लोटून दिला होता. ध्रुवबालाला काय केला होता, त्या ज्या सावत्राईने वडिलांच्या मांडीवरनं, उत्तानपादाच्या मांडीवरनं ढकलून दिला. आणि बघा म्हणजे बालिश बुद्धी आहे, बालिश बुद्धी ढकलून दिल्यानंतर त्याला राग आला आणि मग त्याला त्याची सख्खी आई भेटली, तर तिने सांगितलं की बघ तू देवाचं चिंतन कर, देवाचं भजन कर आणि भगवंताकडनं तुला कोणी लोटणार नाही, तुला आता लोटून दिलं सावत्राईने, तर आता तुला अशी जागा मिळव की तिथून तुला कोणी हलवू शकत नाही. बघा ती बालिश बुद्धी होती आणि बालिश बुद्धीने असा मनात धरला आणि जंगलाकडे निघून गेला. कोण? ध्रुव बाल.
आणि त्याला नारद मुनी भेटले, महर्षी नारद भेटले. महर्षी नारदांना माहीत पडलं, अरे बापरे, एवढा हा लहान बालक कुठे चालला, हा 5 वर्षाचा बालक आणि आता जंगलात जाणार. मग त्यांनी काय केलं, त्याला निर्भय करून टाकलं आणि त्याला त्याच्या डोक्यावर हात ठेवला, त्याला अनुग्रहित केलं आणि त्याला निर्भय करून टाकलं. आणि जाऊन त्यांनी मनामध्ये तपश्चर्या केलेली आहे. आणि त्याची पण त्या बरं का त्या बालिश बालकाची, त्या अज्ञान बालकाने ज्याप्रमाणे भक्ती केली त्याप्रमाणे त्याला काय केलं तर त्याला निजपद देऊन टाकलं. आणि म्हणून जो <clears throat> जो जो माझी जशी जशी भक्ती करेल तसं तसं त्याला मी आपल्या स्वरूपाला घेऊन जातो भगवंत.